<clears throat> नाश्ता झाला की मस्तपैकी आज सुट्टी आहे शुक्रवार, फिरायला जायचं. कुठंतरी फिरायचं आज मस्तपैकी. तुम्ही जात असता का शुक्रवारचं कुठं फिरायला सुट्टीच्या दिवशी? आता तुम्ही म्हणताल हे सारखं काय खातं आहे. आत्ता आंघोळ झाली आणि 5-6 जी कढीपत्त्याची पानं होती ती कढीपत्त्याची पानं खातो. दात हिरवं हिरवं झालं दात. आप्पे बनवायचे चालले आमचं नाश्त्याला. आप्पे बनणार आहेत आता आणि आप्पे आप्पे खायचे आहेत नाश्त्याला. आता चालली तयारी, जोरदार तयारी चालली किचनमध्ये. तुम्हाला दाखवतो किती झालेत आप्पे आता. हे बघा मित्रांनो, आप्पे आता एवढे तयार आहेत. ही फक्त माझा नाश्ता आहे एक. ह्याच्यामध्ये किती टोटल आहेत? 12 आहेत ना? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. ओके. तर हा नाश्ता आत्ता माझा आहे, मस्तपैकी करायचा आहे, आरतीने केला आहे. तर आप्पेबरोबर केलेली आहे त्यानं खोबऱ्याची चटणी. आता आपण नाश्ता करायचा आहे मस्तपैकी. एक छोटासा ब्लॉग बनावं म्हणून ही मी आज सकाळ सकाळचा ब्लॉग बनवते. तर आपण बघूया टेस्ट आजची कशी झाली. मस्तपैकी खाली मांडी घालून बसलो आहे, तुम्हाला दिसत असेल. मांडी घातली मस्तपैकी आणि मांडी घालून नाश्ता चालला आहे आप्प्याचा. ही नाश्ता उडदाची डाळ, मुगाची डाळ, काय काय टाकलं माहीत नाही, पण आपण ऐकलं होतं मिरची वगैरे बरंच साहित्य असतं. तर हा नाश्ता आहे सकाळ सकाळ, एकदम छान लागायला. किती आहेत? 10-12 आहेत, बस होतात नाश्त्याला. आता सकाळ सकाळचा ब्लॉग हाच आहे. खोबऱ्याची चटणी आहे. चमचे दिला पण लय बारीक चमचा, माणूस बघून तरी चमचा घ्यायचा. माणूस मोठा आणि चमचा झाला बारीक. आता बारामती जायचं फिरायला. फिरायला म्हणजे काम आहे जरा, 2-3 कामात शुक्रवारची पेंडिंग चिठ्ठीवर लिहून ठेवले. आज काम काय म्हणजे आमचा सुट्टीचा दिवस तो गेला. सुट्टीचा दिवस मौज मजा करायची, फिरायचं थोडं इकडे तिकडं, तो दिवस गेला आणि कामच पेंडिंग आहेत आमची आता.
एकदम छान झाला. आप्पे करता कधी? जर कोणाला येत नसेल तर त्याने कमेंट करून पाठवा की मला येत नाहीत. आपण स्पेशल त्याची रेसिपी बनवू आरतीकडनं. मस्त तिखट पण लागतात, छान झणझणीत झाल्यात. तर जर कोणी नवीन असेल चॅनलवरती तर नक्कीच चॅनलला माझे सबस्क्राईब करायचे, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला, आजचा नाश्ता आता आता नाश्ता करतो आता. चला, ओके, बाय.